महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, तथागत बुद्धांनीच निर्मिलेला बुद्ध धम्म आणि त्याच बुद्ध धम्माच्या मार्गावर वाटचाल करणारा पूजनीय भिक्खू संघ, या त्रयींना वंदन अभिवादन. सोबतच सम्राट अशोक, ज्यांनी बुद्ध धम्म साता समुद्रावर पोहोचवला, त्यांनाही वंदन अभिवादन. आणि परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या चरणी त्रिवार वंदन, त्रिवार वंदन, त्रिवार वंदन. आज वर्षावास दोन हजार चोवीसचा त्र्याहत्तरावा दिवस आहे आणि आज तारीख आहे एक ऑक्टोंबर दोन हजार चोवीस आणि आज आपण पाहत आहोत सहस्स वग्ग गाथा क्रमांक पाच, ज्यात म्हटलेले आहे, अत्ता हवे जीत सेयो या चाय इतरा पजा अत्तदंतस्स पोसस्स निच्च सन्नतचारिनो. अर्थात इतर प्रजा जनांपेक्षा स्वतःच्या निश्चयाने विजय श्रेष्ठ. स्व स्वतःच्या ताब्यात ठेवणे, नित्य संयमित आचरणाचे पोषण करणे असा विजय. म्हणजेच इतर प्रजाजनांपेक्षा स्वतःचं वेगळं अस्तित्व, तेही स्वतःच्या निश्चयाने मिळवणं, तिथेच श्रेष्ठ विजय मिळवणं, स्वतःचा स्व ताब्यात ठेवणं आणि नित्य संयमित आचरण करत राहणं, त्या आचरणाला पोषण देत राहणं आणि त्या आचरणाला पोषण देत असताना मिळवलेला विजय. म्हणून व्यक्ती हा स्वकर्तृत्वाने इतरांपेक्षा वेगळा ठरू शकतो. त्यासाठी मार्गदर्शन करणारी ही गाथा. समूहासोबत एक प्रकारची मुक्तता जाणवते, परंतु ती समूहाशी बांधील असते. आपण समूहाचा एक घटक असतो, त्यामुळे स्वतःचे असे वेगळे स्थान असत नाही, तर ते सर्व सामायिक सामुदायिक एकत्रित असतं. परंतु स्वतःला सिद्ध करायचे असेल तर सर्व प्रजेपासून वेगळे व्हावे लागते. समूहाचे संरक्षण टाळून स्वतःच्या बळावर, स्वतःच्या विवेकावर निर्णय घ्यावा लागतो. स्वतः स्वतःचा मार्ग ठरवून मोठ्या निश्चयाने, मोठ्या धैर्याने तिकडे आपल्या ध्येयाकडे वाटचाल करावी लागते. तेव्हा कुठे आपला विजय होतो, आपल्याला विजय मिळतो. तो विजय आपल्या स्वतःचाच असतो, म्हणून तो विजय आपले श्रेष्ठत्व ठरवतो.
ह्या महत् प्रयासाने मिळवलेला विजय अर्थात ज्ञान, साधना, मौन, ध्यान यातले अढळपद होय. धम्मासाठी अभ्यासात आणखीन प्रगती होय. चित्ताचे ज्ञान, त्याचे स्थैर्य याला समजणे होय. जरी हा विजय मिळवला तरी स्वतःला स्व हा स्वतःच्या ताब्यात ठेवता आला पाहिजे, ज्याला अहंकाराची बाधा व्हायला नको. जो जीवन प्रवास आहे त्यातले सर्व व्यवहार हे संयमित व्हायला हवे. आचरणात सुद्धा कुठेही उथळपणा यायला नको. हर्ष, उल्हास, उन्माद सोबत खेद, अश्रू, दुःख ह्या सर्वांपासून एक समान अंतर ठेवता यायला हवे. अशी संयमित अवस्था मिळवणेच आणि त्याचं पोषण करणे हेच श्रेष्ठ कार्य होय. आपल्याच श्रेष्ठ विजयाविषयी एक उपेक्षेची भावना ठेवणे हाही यातला महत्त्वाचा घटक आहे. म्हणून तथागत बुद्धांनी सहस्सवग्ग गाथा क्रमांक पाचमध्ये म्हटलं आहे, इतर प्रजाजनांपेक्षा स्वतःच्या निश्चयाने विजय श्रेष्ठ, स्व स्वतःच्या ताब्यात ठेवणे, नित्य संयमित आचरणाचे पोषण असा विजय म्हणजेच जे सांगितण्यात आलेलं आहे प्रजाजनांपेक्षा वेगळं, स्वतःच्या निश्चयाने श्रेष्ठ विजय, स्वतःचा स्व ताब्यात ठेवणे आणि संयमित आचरणाचे नियमित पोषण करणे हा खरा विजय होय. आज आज येथेच थांबतो. नमो बुद्धाय. जय भीम. Thank you. सगळ्यांच्या प्रती मंगलमैत्री.